सारे सहमे नजारे हैं, सोए सोए वक्त के धारे हैं, पर दिल में खोई खोई सी बातें हैं.
हो, कसे आहात सगळेजण? मी पायल स्वागत करते आजच्या एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आम्ही चाललोय बाहेर कुठेतरी फिरायला. तर मी आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते. सो आता वाजले सकाळचे 10 आणि आम्ही घरनंच नाश्ता वगैरे करून आलोय. पोहे केले होते कारण सकाळी मी लवकर उठली होती. सो मग म्हणले की चला आता नाश्त्याला पोहे करते. तर आम्ही चाललोय कर्जतला film studio बघण्यासाठी. तर आमच्या इथून ना 25 किलोमीटर आहे ना? किती किलोमीटर आहे?
25-30 किलोमीटर.
25-30 किलोमीटर आहे आणि आता आम्हाला तिथं जायला अर्धा तास एक तास लागल. तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तिथं सिरियलची नंतर मूवीची शूटिंग वगैरे होती आणि सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि अजिबात स्किप करू नका. सो फायनली आम्ही पोहोचलो बघा film city, ND film world. चला आता आम्ही एंट्री करतो. तर बघा शिवाजी महाराजांची मूर्ती. तर इकडे बघा आता तिकीट सेंटर आहे, तिकीट काढायचंय. आता बघू किती पर पर्सन किती तिकीट घेतात. इकडे बघा adult 600, child 400, senior citizen 400. So आता तिकीट घेतले आम्ही काढून. पर पर्सन 600, 1200. चल पिल्लू, चला आता कंटिन्यू करा. इकडे बघा स्टार्टिंगच आपल्याला इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. त्यानंतर इकडे बघा आता एंट्री आहे आणि इथनं आतमध्ये जायचंय. तर हे बघा हे सगळे शूटिंग इथंच झालेली आहे. पानिपत, त्यानंतर जोधा अकबर चित्र वगैरे काढलेत. तर ही ना खूप जुन्या मूवी आहेत आणि ह्या मूवीमध्ये ना असा आवाज वगैरे काही नव्हता, फक्त सायलेंट मूवी होत्या. इकडे बघा आता एक अशी सिटी तयार केलेली आहे. तर आपण मूवीमध्ये बघतो ना असं घर वगैरे किंवा कोणतं बाहेरचं लोकेशन बघतो ना आपण, ते सगळं इथं एकदम सेट तयार केलेलं आहे.
टाइम स्क्वेअरचा सेट आहे. पहिले म्हणजे मी तुमचं welcome करते. Welcome in ND studio. हा टाइम स्क्वेअरचा सेट आहे.
Thank you.
हे शूटिंगसाठी वापरलं जातं. तुमचं हे आहे दिखाव्यासाठी आहे, आतमधून काहीच नाही. त्याच्यानंतर त्याच्या पुढे ओपेरा हाऊस आहे मुंबईचा. त्याच्या पुढे चर्च आहे आणि हे समोरचं आहे संजू मूवीसाठी रेट्रो कॅफे म्हणून वापरलं होतं, त्यासाठी स्पेशल बनवलं होतं.
संजू मूवी.
हा, संजू मूवीसाठी. ते ट्रॅफिक सिग्नल मूवीचं शूट झालं होतं पहिल्यांदा.
हे बघा ना इथं 3 इडियट्स.
पहिला शूट ट्रॅफिक सिग्नल मूवीचं झालं.
हा हा,
अच्छा, ट्रॅफिक.
हा, त्याच्यानंतर अनेक मूवींचं झालंय, पण ते कसं थोडे थोडे शॉर्ट आहेत. ट्रॅफिक सिग्नलचं प्रॉपर इथेच शूटिंग झालंय आणि ते लोकांच्या लक्षात राहतं.
हा हा हा.
बाकी थोडे थोडे सीन घेतले जातात तिथले.
त्याच्यानंतर तिकडे सिम्बा मूवी मध्ये पोलीस स्टेशन दाखवलं होतं,
अच्छा, हां हां.
हां हां
ते तिकडे आहे. त्यानंतर ग्रीनवाले ते दिल्लीचं लिगल थिएटर आहे.
लीगल थिएटर.
हां.
आणि समोर ते पिंक कलरचं दिसतंय ते VT स्टेशनचं स्ट्रक्चर आहे, CST स्टेशनचं.
सिटी, हां.
आणि ह्या कॅफेच्या पुढे एक जेल बनवलेलं आहे.
त्यानंतर इकडं बघा CST. तर CSTला खूप जास्त गर्दी असते. सो मग इथं बघा एक सेटच तयार केलेला आहे, जेणेकरून इथं शूटिंग वगैरे करता येईल. नाही तर ना CST स्टेशनला खूप गर्दी असते. किती मस्त तयार केलं बघा, एकदम रिअल वाटते. त्यानंतर इकडं बघा ही चर्च आहे बघा, हे पण सेट तयार केलंय बघा, किती छान दिसतंय. सो आता ह्यांनी बसले ट्रेनमध्ये आणि पिल्लू ट्रेनमध्ये बसायचं, चला ट्रेनमध्ये बसू. तर इकडं आम्ही आता थोडं फोटोशूट वगैरे करतो. सो आता इथं आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढून घेतला. आता आम्ही चाललोय पुढं आणि खरंच खूप छान फोटो आलेत. तर हा बघा यायलाच नको म्हणतोय, सारखं तिकडं ट्रेनमध्ये चल म्हणतोय. अरे ट्रेनमध्ये नंतर यायचं काय? अरे ट्रेनमध्ये नंतर बसायचं, बस झालं की किती बसतो. त्यानंतर इथं बघा गेट ऑफ इंडिया, जे की खूप छोटं दिसतंय पण काहीतरी सीनसाठी वगैरे असं सेटअप केलं असेल. त्यानंतर मेन पॉईंट इथंच आहे. इथं ना जोधा अकबर मूवीची शूटिंग झाली होती. कोणत्या मूवीची शूटिंग झाली इथं लिहिलेलं आहे, जोधा अकबर, वीर शिवाजी, हिरोपंती. हिरोपंतीची पण इथं शूटिंग झालेली आहे. प्रेमरत्न धनपायो ते फिल्मची शूटिंग सुद्धा इथंच झालेली आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. जोधा अकबर मूवीचं जे काही सीन आहे आणि ते पूर्ण मूवी इथं शूट झालेलं आहे. तुम्ही हे बघू शकता. ही ना दिवाणी आम आहे. इथं ना ऋतिक रोशनना बसून सभा वगैरे जे काही त्यांचे मीटिंग असायचे ते सगळं इथं असायचं आणि तिकडे लाल किल्ला आहे. चला तर मग आता तुम्हाला दिवाने आममध्ये घेऊन जाते. म्हणजे की जोधा अकबरमध्ये तुम्ही ती दिवाने खास म्हणजे की दिवाने आम असताना तिथं न्याय करतात अकबर, तिथं आता मी तुम्हाला घेऊन जाते.
चला या माझ्या मागे.
चला मग या माझ्या पाठीमागे.
किती जण आहात? ओके, छोटा बाबू. ओके, तर हे जोधा अकबर मूवीचं सेट आहे. दिवाने आम बोलतात ह्याला. जोधा अकबर मूवी आणि सिरियलचं शूट इथे झालंय. महाराजांचं शूट इथे झालंय. परत झाशी की राणी सिरियल ती इथे झाली. मणिकर्णिका मूवी बघितला असेल, पाणीपत मूवी, परत राव.
जोधा अकबर मूवीमध्ये ऋतिक रोशन ज्या सिंहासनवर बसत होते ना ते सिंहासन हेच आहे. किती सुंदर वाटते, अक्षरशः मी समोरच्या समोर बघते. जोधा अकबर मूवी मी बघितला नव्हता, बट मी सिरियल मात्र बघितली होती. म्हणजे की मला सगळी हिस्ट्री माहीत आहे. पण मी ही सगळं बघितल्यानंतर घरी गेल्यानंतर पहिलं तर मी मूवी बघितला आणि A to Z मूवीमध्ये जे काही सीन दाखवले होते ना ते सगळं इथं शूट झालं होतं आणि खरंच खूप भारी वाटत होतं. आणि जे काही त्यांनी एकदम परफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न केला होता ना मूवीमध्ये, ते खरंच अक्षरशः आमच्या डोळ्यासमोर दिसत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं.
तर हे जे तुम्ही बघताय ना ते दिवाने आम आहे आणि ह्याच्या समोरच ना दिवाने खास आहे आणि इथं अकबर बसत होते. खरंच मी मूवी बघितल्यावर खूप खुश झाली होती की ऋतिक रोशन जिथे बसले होते ना ती ठिकाण मी बघून आली होती. खूप छान वाटत होतं. आणि इकडून ना तिकडे पलीकडे जायचं आहे. पानिपत मूवीचं शूटिंग झालं होतं, शनिवार वाडा आहे तिकडे.
इश्क ये देख के हैरान है, कहने को जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरान है, फूल से खुशबू खफा खफा है गुलशन में.
तर इथं बघा तोफ ठेवलेली आहे, खूप मोठी तोफ आहे, तर मस्त आहे. तर हे जे स्टुडिओ आहे ना ते 2005मध्ये बनवलं होतं आणि ह्याचे जे डायरेक्टर आहेत ना ते फेमस आर्ट नितीन चंद्रकांत देसाई होते, जे की आता आपल्यामध्ये नाहीत. आणि इकडे बघा मेन गेट आहे, जो मूवीमध्ये मेन गेट दाखवलेला आहे ना तोच हा मेन गेट आहे. आणि इकडे पायऱ्या आहेत बघा, इथनं वरती जायचं आहे. खूपच मस्त आहे, असं रिअल वाटते. बाहेरून बघितलं ना तर एकदम रिअल वाटते, पण आतमध्ये तसं नाही आहे बरं का. इकडे बघा कसं सेट तयार केला आहे. त्यानंतर इथं तुम्ही स्क्वेअर टाईपमध्ये बघताय ना, इथं जोधा आपल्या मैत्रिणीसोबत बसत होत्या आणि तिकडून ना अकबर त्यांना बघत असायचे. मी मूवीमध्ये सगळं काही बघितलं. दिवाने आमच्या जस्ट समोर ना दिवाने खास आहे आणि इथूनच ना अकबर जोधाबाईला बघत होते. आणि खरंच खूप सुंदर मूवी आणि तुम्ही पाहिली का नाही ही मूवी मला नक्की सांगा.
सोए सोए वक्त के धारे हैं और दिल में कोई खोई सी बातें, ओ कहने को जश्न बहार.
तर आता आम्ही चाललो आहे शनिवार वाडा. वाव, किती भारी आहे हं. कसलं छान वाटतंय. तर हा जो सेट आहे ना तुम्ही पानिपत मूवीमध्ये बघितला असेल तर हे सप्त मंदिर आहे. त्यानंतर फुलवंतीचं जे मेन टायटल सॉन्ग आहे ना ते पण इथं शूट झालं होतं. त्यानंतर ना इकडं शनिवार वाडा आहे आणि आता आपण जाऊ शीश महल बघण्यासाठी. तर इथं ना प्रेम रतन धन पायोचं जे सॉन्ग आहे ना ते इथं शूट झालं होतं. दर्पण बता बचपन कहा हे सॉन्ग इथं शूट झालं होतं, म्हणजे की त्यांचं बालपण इथं दाखवण्यात आलं होतं. आणि हे शीश महल ना खरंच काचेने बनवलेलं आहे आणि इथं ना त्यांचं लहानपणाचा फोटोसुद्धा आहे, जे की तुम्ही मूवीमध्ये बघितलंच असेल. खूप सुंदर वाटत होतं. तर हे बघा सगळं काचेने बनवलेलं आहे, खरंच खूप छान वाटतं, एकदम रिअल असल्यासारखं वाटतंय. शीश महल मी रिअलमध्ये तर बघितलं नाही, पण इथं आल्यानंतर खरंच मी बघितलं. काय असं का रिॲक्शन देत आहे? वा,
करते तो हैं साथ सफर फास.
आतून शीश महल इतकं सुंदर होतं ना, खूप छान वाटत होतं. आणि इथं ना पानिपत मूवीमधला एक शॉटसुद्धा इथं शूट केला होता. खरंच खूप छान आहे. आणि इथं बघा बेड पण आहे. तर आम्ही इथं करतोय फोटोशूट.
आणि कोणी नाही येत आणि मस्त मजा येते फोटो वगैरे काढायला. तर हा शीश महल बनवून ना खूप वर्ष झालेत आणि बऱ्यापैकी त्याची कंडिशन चांगली होती, पण कुठे कुठे ना ते मिरर्स निघाले होते. जेव्हाही कधी इथं कुठल्या मूवीचं शूट वगैरे होतो ना तेव्हा ना सगळं डायरेक्टरच्या अकॉर्डिंग ना सगळं मेंटेन केलं जातं. म्हणजे की जिथं जिथं शॉट घ्यायचे असतात ना तो एरिया ना एकदम नीट नीटकं केलं जातं. तर हे बघा शनिवार वाडा किती मस्त दिसतं ना. रिअलमध्ये बघितलं नाही पण खरंच हे बघितल्यावर खरंच खूप छान वाटतंय.
सारे सहमे नजारे हैं, सोए सोए वक्त के धारे हैं, और दिल में खोई खोई सी बातें हैं.
फुलवंतीचं मेन टायटलचं सॉन्ग ना इथंच शूट झालं होतं. त्यानंतर बाजीराव मस्तानी मूवीमध्ये जे काही सभा भरत होती ना ते इथंच शूट झालेलं आहे सगळं सीन. त्यानंतर मराठी सिरियलसुद्धा इथं बऱ्यापैकी शूट झाल्या होत्या. फुलवंती तुम्ही ते सॉन्ग बघा, खरंच खूप छान सॉन्ग आहे आणि त्याच्यामध्ये जे काही सगळं आहे ना ते सगळं सेम इथं आहे आणि खूप छान असं वाटत होतं आणि एकदम छान फिलिंग येत होती. तर इथं ना वरती छान असे पडदे होते आणि इथं बघा सिंहासन वगैरे होते, छान वाटत होतं, एकदम राजांच्या काळात गेल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर ना इकडे गणपतीची खूप छान अशी प्रतिभा होती. तर इथं ना खूप सारे असे सिरियलसुद्धा शूट झालेत, बऱ्यापैकी मराठी सिरियल, त्यानंतर हिंदी सिरियलसुद्धा इथं शूट झालेत आणि खूप छान वाटत होतं. एकदम भारी फिलिंग येत होती की आपण जे मूवीमध्ये बघतो, जे काही प्लेस आपण मूवीमध्ये बघतो ते आता रिअलमध्ये सुद्धा बघतोय. तर खरं तर एक वेळेस वाटेल की इथं फिल्म शूट झालं होतं का नाही, कारण ना जे सेटअप वगैरे करतात ना ते मूवीमध्ये त्याच टायमिंगला करतात. सो मग थोडा कन्फ्यूज होतं, पण ठीक आहे, खूप छान वाटत होतं. त्यानंतर हे सगळं बघून झाल्यानंतर ना आता आम्ही चाललो आहे पुढे आणि पुढे काय ते आम्हाला माहीत नाही, आता तिथं गेल्यानंतरच समजेल. तर इथं ना प्रॉपर गाईड नसतात, म्हणजे की आपण ज्या प्लेसला जातो ना तिथे आपल्याला थोडंफार सांगतात, गाईड असतात, पण ते काय झालं होतं त्या प्लेसवरती, कोणत्या मूवीची शूट झाली होती किंवा काय काय झालं होतं ते सगळं तुम्हाला सांगतात, पण प्रॉपर असं गाईड देत नाहीत. आणि इथं एक गाडी असते जे की तुम्हाला फिरवत असते, पण त्याचे काय फी वगैरे काही नसते. तर इकडे बघा विठ्ठलाची मूर्ती एकदम सुंदर आणि इकडं आम्ही आलोय आता. तर तिकडे गाईड आहे, ते सांगतात आपल्याला. अशोका पॅलेस आहे.
अशोक नाही का गुफेत
चक्रवर्ती अशोक सम्राटांची जी सिरियल होती त्याचं इथे शूट करण्यात आलं होतं.
हां हां.
त्याच्यानंतर ते केव एक वेबसिरीज येणार होती महाराणा प्रताप म्हणून, तर त्यासाठी ते केव बनवण्यात आलेलं. त्याच्यानंतर एक लाहोर the kingdom म्हणून काश्मीरचं शूट होतं, त्याचं इथे शूट करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पिकलची ॲड शूट्स आहेत.
पिकल.
त्याच्यानंतर हां, त्याचे इथे दोन बेडरूम्स आहेत आतमध्ये, तर त्याचं तिथे शूट करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर पाणी.
हा पूर्ण आरमारी सेक्शन आहे, जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी सिरियल होती त्यासाठी बनवण्यात आलं होतं. इकडे रायगड आहे, या साईडला राजगड आहे.
हात लावू शकतो ना?
ते हो, रायगडमध्ये जे काही सीन दाखवण्यात आलं, राज्याभिषेक वगैरे दाखवण्यात आला होता, तो दाखवण्यात आला होता.
हां हां.
इथे काशीबाई बाजीराव बल्लाळ जी सिरियल होती त्याचं शूट झालेलं आहे. इकडे या साईडला विलेज आहे, जे मेरा गाव मेरा देश म्हणून त्या विलेजला नाव देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी बजरंगी भाईजानमध्ये जे मंदिर आणि मस्जिदचा जो सीन होता तो तिथे शूट करण्यात आलेला आहे.
हां
अजिंठा मूवी आहे, जोधाचं जे गाव होतं ते दाखवण्यात आलं होतं.
हां.
ज्ञानेश्वर माऊली जी सिरियल होती त्याचं सुद्धा शूट तिथे करण्यात आलं होतं. म्हणजे गावाचं काही शूट असेल.
इकडे काय आता रूम आहेत का?
महाराजांचं काय शिवाजी महाराजांचं ते.
हां हां, महाराजांचं रूम वगैरे किती सुंदर आहे हा. किती भारी असायचं ना तेव्हा, एकदम खरोखर असल्यासारखं वाटतंय. खूप छान आहे. इकडं लाइटिंग वगैरे सुद्धा लावली आहे, म्हणजे की जेव्हा शूटिंग होते तेव्हा लाईट वगैरे चालू करतात. काय आहे इकडं?
शस्त्र भंडारघर.
किचन असेल हा?
पूजा खजाना.
बापरे, किती खजाना.
ऐतिहासिक काहीतरी मूवी आहे त्यांची. त्याच्यावर.
हे बघा, उद्या शूटिंग आहे ना, त्यामुळे इथं बघा सामान वगैरे आणलंय. मला वाटलं आपण आज आलो तर काहीतरी शूटिंग बघायला भेटेल. <laughs> हे बघा, इकडं गाव आहे. कोणतं गाव म्हणले होते ते? मीरा, मीरा गाव असं काहीतरी आहे. एकदम गाव असल्यासारखं वाटतंय, असं वाटतच नाही की सेटअप वगैरे केलेलं आहे, एकदम रिअल गाव आहे असं वाटतंय. त्यानंतर इकडं बघा वाडा आहे काही. हे बघा, एक गाव तयार केलेलं आहे. इकडं मंदिर आहे, इकडं मंदिर आहे, त्यानंतर इकडं गाव आहे. खूप सुंदर गाव आहे आणि एकदम रिअल असल्यासारखं वाटतंय, असं वाटतच नाही की सेटअप केलेलं आहे. आणि इकडे बघा झाड पण आहे एक, इथं फ्रुट्स वगैरे ठेवलेत बघा. मला वाटलं रिअल फ्रुट्स आहेत का, पण रिअल नाहीत. त्यानंतर झोपडी आहे तिथं बघा, कोपाट असतं ना, आणि इथं ढेरा वगैरे पण ठेवलाय.
कहने को जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरान है, फूल से खुशबू खफा खफा है गुलशन में।
त्यानंतर हे जे तुम्ही महल बघता ना, ते ना प्रेम रतन धन पायोमध्ये जे महल दाखवले ना, सेम टू सेम तेच आहे आणि खरंच खूप सुंदर वाटत होतं.
सहमे नजारे हैं, सोए सोए वक्त के धारे हैं।
तर हा जो सीन आहे ना, तुम्ही मूवीमध्ये बघितलंच असाल. तर तो मूवी शूट होणं खूप वर्ष झालेत. त्यानंतर बऱ्याच असे इथं शूट झालेत, त्या अकॉर्डिंग ना इथं चेंजेस वगैरे होत राहतात. तर प्रेमरतन धन पायो मूवी मी बघितलं आहे, पण तो मूवी बघून ना आता मला खूप वर्ष झालेत. तर तुमच्या आता लक्षात येतच असेल, जर तुम्ही मूवी बघितला असेल आणि किंवा तुम्हाला ते प्रत्येक सीन आठवत असेल, तर हे तुम्ही सगळं बघितल्यानंतर तुम्हाला आठवत असेल त्या मूवीमधलं सगळं सीन इथंच झालेलं आहे. सगळं A to Z मूवीचं शूटिंग इथंच झालं होतं. त्यानंतर हे व्हाईट कलरचं सिंहासन तर खूप सुंदर वाटत होतं. इथं ना मी भरपूर असे फोटो व्हिडिओ काढलेत, कारण ते इतकं सुंदर वाटत होतं ना मला. त्यानंतर हा जो सीन आहे ना, ही डायनिंग टेबल तुम्ही बघताय ना, ते तुम्ही प्रेमरतन धन पायो मूवीमध्ये बघितलं असेल.
ही प्रेम रतन धन पाव मध्ये नाहीत का जेवतात बघ.
सगळेजण इथं बसून जेवण करत होते. तो सीन मला खरंच आठवला, कारण मूवी मला पूर्ण आठवत नाही, पण हा सीन मात्र मला बघितल्या बघितल्या आठवलं. त्यानंतर बाहेरून तुम्ही बघा महल किती सुंदर वाटते, खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर इथं बघा बरेच असे अवॉर्ड वगैरे ठेवलेले आहेत. आणि आम्ही आता जिथं चाललो आहे ना, ते तुम्हाला खरंच खूप छान वाटणार आहे.
फिल्मची कशी शूटिंग होती ती या.
आणि मला खरंच विश्वास होत नव्हता की मी ह्या प्लेसवरती आली आहे. त्यानंतर ना इथं भरपूर अशा गोष्टी ठेवल्या होत्या. त्यानंतर सेटअप वगैरे कसं तयार करायचा असतो हे सगळे इथं चित्रामध्ये दाखवलेलं आहे. खरंच खूप सुंदर वाटत होतं आणि भरपूर असे इथं अवॉर्ड वगैरे होते आणि ते सगळं बघून मला खूप छान वाटत होतं.
तर आता मी तुम्हाला घेऊन जाते जिथं बनेगा करोडपती ह्याचं फर्स्ट सीझन शूट झालं होतं. तर चला आता जाऊ.
कोण बनेगा करोडपती ह्याचं फर्स्ट सीझन ना इथंच शूट झाला होता. आता जे बाकीचे सीझन आहेत ना ते दुसरीकडे शूट होतात, पण पहिला जो सीझन होता ना तो इथंच शूट झाला होता. आणि मी ह्या चेअरवरती बसली होती, मला खरंच खूप छान फील होत होतं. आणि जर पुढे अमिताभ बच्चन बसले असते तर माझी तर बोलतीच बंद झाली असते, प्रश्नांचे उत्तर द्यायचं तर लांबच राहिलं. खूप छान होतं सेटअप वगैरे, खूपच सुंदर आणि हाय असंच ठेवलं होतं. खरंच मला खूप जास्त आवडलं. त्यानंतर इथं तुम्ही बघितलंच असेल की इथं ऑडियन्स वगैरे बसलेले असते. तर पर्सनली सांगायचं झालं तर मला जोधा अकबरचं सेटअप, त्यानंतर शनिवार वाडा, त्यानंतर प्रेमरतन धन पायोमधलं जे महल होतं ना ते खूप जास्त मला आवडलं. तर हे सगळं मला खूप आवडलं. पर्सनली सांगते, तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, खूप छान आणि सुंदर वाटतं. तर वीकेंडला नक्की टाईम काढून या. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.